सभासदांना घरपोच साखर वाटप. माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड युनिट नम दोन Karkamb दिवाळी सणानिमित्त मौजे Karkamb येथे घरपोच साखर वाटण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ नेते नरसाप्पा देशमुख, सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदिनाथ देशमुख, पंचायत समिती सदस्य राहुल काका पुरवत, चेतन झिरपे, सुधीर मुकदम, आन्सर काझी, धनाजी सलगर तसेच अनेक सभासद शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी कारखान्याचे जनरल मॅनेजर पोपट येलपले, मुख्य शेती अधिकारी रामचंद्र पाटील, शेती अधिकारी बाबुराव इंगोले, ऊस पुरवठा अधिकारी गणेश खेडेकर, ॲग्री ओव्हरसियर विष्णुपंत सुर्वे, शंकर जाधव, विठ्ठल शिरसट, कारखान्याचे विविध कर्मचारी यांच्या उपस्थितीत प्रत्येकाच्या घरी साखर वाटप करण्यात आले. Karkamb विभागात दिवसभर साखर वाटप चालू होते. त्यावेळी उपस्थित ऊस उत्पादक शेतकरी व प्रत्येक गावातील सभासद शेतकरी बांधव यांना साखर वाटप करण्यात आली.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.